तर महायुतीमध्ये कोणताही वाद निर्माण झालेला नसल्याचं आता संजय शिरसाट म्हणतायत. मला करायच्या होत्या त्या सूचना मी पत्राच्या माध्यमातून मिसाळ यांना केल्यात आणि यावरती मिसाळ यांनी सुद्धा त्यांचं उत्तर दिल्याचं शिरसाट म्हणाले.
बघा, मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय madhuri misal अशा प्रकारच्या बैठका घेणार नाही. मला madhuri misal माहिती आहेत, पुण्यातल्या अनेक वर्ष त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्या किंवा आमदार आहेत, नगरसेविका पण होत्या मला वाटतं. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय त्या सामाजिक न्याय विभागाच्या बैठका घेतील असं मला वाटत नाही. याचा अर्थ sanjay shirsat यांना गाशा गुंडाळावा लागण्याची चिन्ह आहेत.
तर sanjay shirsat यांना गाशा गुंडाळावा लागण्याचे संकेत sanjay raut यांनी दिलेत. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय मिसाळ या बैठका घेणार नाहीत असं राऊत म्हणतायत. तर शिरसाट यांनी हे सगळे दावे खोडले आहेत आणि राजीनाम्याच्या चर्चांमध्ये तथ्य नसल्याचं शिरसाट यांनी प्रत्युत्तर दिलंय.
शिरसाट यांनी एक पत्र लिहिलंय की तुम्ही माझ्या अध्यक्षतेखाली बैठका घेतल्या पाहिजेत.
हे नाही बघा, हे सरळ सरळ संकेत आहेत की sanjay shirsat यांना गाशा गुंडाळावा लागण्याचे संकेत आहेत.
तसं काही नाही. बाकी जे काही तुमच्या बातम्या येतात त्या बातम्यामध्ये तसं काही तथ्य नाही. प्रत्येक नेत्यांशी त्या संबंधित मंत्र्यांचं बोलणं झालेलं असतं आणि ते आमचं सुद्धा बोलणं झालेलं आहे आणि म्हणून आम्ही या आरोपाकडे जास्त गांभीर्याने पाहतो.
माणिक
सामन्यामध्ये आलं याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, असं काहीच कधी होणार नाही.
सर, लाडकी बहीण.
ते त्यांना काय ते काय भविष्य, अरे ते काय सरकारमध्ये आहेत का? त्यांना काय भविष्य दाखवायला ठेवलंय का? त्यांच्या ह्याच्यावर कसला विश्वास ठेवता? आम्ही सत्ताधारी आहोत, आम्हाला माहिती ना काय घडतं म्हणून.
दरम्यान या वादावरती sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष shashikant shinde यांनी सुद्धा टीका केलेली आहे. तर राज्याचे महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी सारवासारव करायचा प्रयत्न केला.
नाईलाजाने झालेली mahayuti दिसते आहे. प्रत्येकाला वाटतं मी मुख्यमंत्री उद्या होईल, अशा प्रकारचं प्रत्येकाला वाटत असल्यामुळे त्यांचे सहकारी, त्यांचे मंत्री कोणाचंही एकमेकांचं ऐकत नाही अशी परिस्थिती आहे. सरकार राज्यामध्ये फेल्युअर झालेलं आहे आणि राज्यामध्ये या सरकारच्या बाबतीमध्ये आपापसातलेच वाद एवढे आहेत की प्रत्येक मंत्री स्वतंत्रपणाने वक्तृत्व करतो, स्वतंत्रप्रमाणे वाद घालतोय आणि एक वाक्यता नसल्याचं चित्र या maharashtraमध्ये आम्ही या महायुतीच्या माध्यमातून पाहतोय.
नाही, फार वाद नाही आहे. आम्ही आता काही अधिकार राज्यमंत्र्याला देतो आहे. कुठले कुठले अधिकार द्यायचे याच्याबद्दल चर्चा सुरू आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे सर्व कॅबिनेट मंत्र्यांना, मलाही सांगितलं आहे, सर्वच कॅबिनेट मंत्र्यांनी सांगितलं आहे की काय काय अधिकार तुम्ही राज्यमंत्र्यांना देणार आहे याचा टेबल करा, मी माझ्या खात्याचा मी पाठवतो आहे.
लाडकी बहीण योजनेमध्ये.
सर्वच मंत्री आता राज्यमंत्र्याच्या अधिकाराकरता त्यांनी काय काम द्यायचे, जसं आता मी माझ्या खात्यामध्ये 3000च्या वर हिअरिंग्स राज्यमंत्र्याला दिलेले आहेत, महसुली हिअरिंग, आणि त्यामुळं अजून जे काही अधिकार आम्हाला द्यायचे ते देणार आहे.